तर नमस्कार मित्रांनो. कोण कोण सायकल घेऊन गेलं?
त्याला 500 रुपये आहेत तुम्ही माग.
आपल्या खंडाळा तालुक्यात बोरीचा बार भरतो ते तुम्हाला माहिती आहे, पण त्याची परंपरा काय आहे? तर नमस्कार मित्रांनो, आज अक्षरशः असलं भारी वातावरण झाले आणि असल्या भारी वातावरणात मी चाललोय फिरायला. आज आपल्याला भेटलेले आहे धनंजय शेठ आणि आपल्या बोरीगावचा बार जवळ आलाय. काय आता नियोजन काय आहे बाराचं? भया, नियोजन काय आहे बाराचं?
काय नियोजन नाही, आता मॅच बिच व्हायच्यात व्यवस्थित.
कबड्डी फेबडी?
65 किलो.
कबड्डीच्या का?
हा, कबड्डीच्या.
तुझं वजन किती आहे?
62 किलो, 55 खेळणार.
धनंजय, तुझं?
आपलं 55च आहे.
बाकी काय चाललंय बाळांनो तुमचं? सायकल फिरवत्या मस्त पैकी. तर बघा, गावाकडे हीच अशीच मुलं घडतात खेळाडू. आणि
सायकल घेऊन गेले माझी.
काय झालं? कोण काय झालं?
सायकल घेऊन गेले.
कोण कोण सायकल घेऊन गेले? नमस्कार मामा.
त्याला 500 रुपये आहेत तुम्ही माग.
मग काय चाललंय तुमचं अजून?
आमचं काहीच नाही चाललं, तुमचं बाराची तयारी चालली आहे.
नमस्कार दादा, काय चाललंय? निवांत आहे दादा. डोळ्याला काय झालं? हा? तीच किती एक डोळा ऑपरेशन झालं का?
शे चांगलं आहे, त्या पाडीसाठी.
बर बर, चालतंय, घ्या काळजी त्याची. चला येऊ का? हा, तेच ग्राउंड कडे जायचं आता आपल्याला. चला की. इकडं बारा निमित्त कमानीला कलर द्यायचं काम चाललंय. सर इकडे मागे थोडं. पडळकर सर आहेत बरं का, खरंच बरं का, खूप मोठी कला आहे ह्यांच्याकडे. बरं सर, येऊ का? चला. ए पोरांनो, काय खेळताय? फॉल झालाय, फॉल झाला. तर आपल्या बोरीचा बार जवळ आलाय. आणि बोरीचा बार का वाजतो रे बाळा?
30 तारखेला नागपंचमी.
जवळजवळ नागपंचमी झाल्यावर 30-29 तारखेच्या आसपास काहीतरी बार आहे या. आणि ह्या बाराची तयारी चालली बघा. हे मंडप बिंडप केलाय आणि ह्या मैदानावरती कबड्डीचा सामना भरावला जातात. आता विषय काय ह्या मंडपाचा, पावसाच्या दिवसात हे सामना भरावलं जातात आणि नेमकं दरवर्षी काय होतं, सामन्याच्या टायमिंगलाच पाऊस येतून धिंगाणा करून जातो सगळा. त्याच्यामुळं ही आता पहिली गोष्ट तुम्हाला सांगतो की ह्यो जो वाडा दिसतोय मधला, ह्या वाड्याच्या पलीकडं बोरी आणि ही कंपनी वगैरे दिसते हा, ही सुखेड. तर गावात दोन गावाच्या मध्ये एक वाडा आहे फक्त. पुढचा विषय बघू आपण पुढे गेल्यावर. धन्या, अरे इथे का थांबतोय? बरं बरं चालतंय, थांब बरं, मी ह्याच्यावर चढून 2 मिनिट जर मोबाईल धर. मित्रांनो, बोरीचा बार ज्या ठिकाणी भरतो त्या ठिकाणी आता मी आलोय.
तर बोरीच्या 12 दिवशी इकडून सुकेटच्या बायका, इकडून बोरीच्या बायका येतात, या वाड्याच्या किनाऱ्यावर गोळा होत्यात आणि परंपरेनुसार एकमेकींना शिव्या देतात.
बरं का मित्रांनो, आज मी चाललोय चालाय आणि आपल्या खंडाळा तालुक्यात बोरीचा बार भरतो ते तुम्हाला माहिती आहे, पण त्याची परंपरा काय आहे ते आपण तुम्हाला तरी थोडीफार माहित असेल की.
नाही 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 नाही, आमच्या बापाला माहित नाही ती काय तर सांगते, काय सांगते ती सवती सवतीचं भांडण.
हा हा
सवती सवतीचं भांडण झालं होतं.
बर, हा, ह्यात बघून सांगा.
हा, सवती सवतीचं काय भांडण झालं होतं. मग याच्यावरूनच काय घडलं असेल.
तर विषय कसा झालता, सवती सवतीचं दोन भांडण झालते, एक सवत बोरीतली होती आणि एक सुकेटातली होती.
सुकेळातली होती, हा.
आणि मग ती भांडणं झाल्यावर काहीतरी वाटतं त्यात बा मरलं का काय, ती पडून मरली.
काय कोणास ठाऊक. काय वडिलांना सांगता येत नाही ते.
हा हा, काय माहित आता बरं का, बघू. पण मला मी अजून माहिती घेतो जुन्या माणसांकडून आणि मग मी तुम्हाला सांगतो.